नमस्कार, मी पंडित ज्ञानदेव यादव, माळशिरस, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. अं, ऊसाची खोडवा हा ऊ- खोडवा ऊस आहे. तर ज मागच्या वर्षी डिसेंबरमध्ये ऊस तुटला. आता तो बा बारा महिन्यात झालेला आहे. ऊस तुटल्यानंतर बेसळ डोस टाकला अठराशे चाळीस, मायक्रोन्यूट्रन टाकले आणि काही युरिया वगैरे टाकून ऊस बांधून बांधणी करून घेतली. परंतु ऊस तुटल्याच्या तुटल्या त्या टायमिंगला जोडवळ पद्धती माहिती, ही जोडवळ साडेचार फूट आणि सहा फूट पट्टा, सहा फूटमध्ये पाचट कुठेही करून घेतली मी सगळी आणि पाचट कुजवलं, बेसळ डोस तिथं टाकून घेतला जोडवळीमध्ये. त्याच्यानंतर अं, पाचट जूनमध्ये कुजल्यानंतर फक्त सनेचेच प्रॉडक्ट वापरले. सनेचे सॉईल केअर सनगार्ड आणि स- सन महाराजा आणि Sugar can kit हे वापरले.
Sugar cane.
ह्या प्रॉडक्टवरच ऊस आतापर्यंत चाललेला आहे. आता जवळजवळ तीस बत्तीस किती कांड्या, बत्तीस तेहतीस कांड्यावर ऊस आहे. पावसाळ्यामध्ये त्याचा रिझल्ट चांगला आला सॉईल केअर सनगार्डचा, शुगर can किटचा.